श्री गणेशाय नमः. सर्वांना 1 मे आज आहे आणि कामगार दिवससुद्धा आहे, तर सर्वांना विनायक चतुर्थीच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा देते मी. तर बघू शकता, आज मिष्टीचा खूप छान दिवस होता.
वाळू टाक, वाळू टाक लवकर.
आज विनायक चतुर्थी आहे आणि माझी पिल्लूसुद्धा मिष्टू अंगारक चतुर्थीला जन्मलेली आहे, तर ती यासाठी सुद्धा खूप छान दिवस होता आजचा आणि आम्ही खूप जास्त मानतो.
झाले कपडे धुतले. पाणी पेली, पाणी इकडे पाणी. मला दे पाणी आणून जा. कुठे आहे पाणी? हात मला दे ना पाणी. हे घ्या, हात धु. कसं वॉश करतो कसं? कशाची? कोणाला पाहिजे गोडी?
कोणी आलं तर तिला गोळ्या वगैरे घ्यायला खूप आवडतं आणि ती खेळत होते बाहेर, तर तिला करमतसुद्धा नव्हतं थोडं आणि झोपसुद्धा येत नव्हते.
कशाची? मला दे. कशाची? दे मला. हे आहे तापाची गोळी.
तर बाहेर बसलो मग आम्ही, मिस्टू आणि मी.
हो, आणि हे आहे पोटाचं.
नंतर मग ते खेळत होते. मग तिचे मामा आले, थोडे छोटेच आहे, तर ते सुद्धा खेळत होता.
कोणाला देशील?
मग येऊन
मम्मीला. पप्पाचं नाव नाही मी आहे ना. <laughs> तुझ्या आईचं नाव काय आहे? आशा आहे तुझ्या आईचं नाव. आणि ते दुसऱ्या आईचं नाव? मम्मी. मम्मीचं नाव काय आहे तुझ्या? शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती. टुकमुकू बघतोय चांगला पप्पाने.
मिष्टू मला म्हणत होते की मम्मी गाणं म्हणून दाखव म्हणून गणपतीचं, तर तिला सांगत होते. मग ते डान्स करत होते. तिला खूप जास्त आवडते हे गाणं. छोटी होती तेव्हापासूनच हे गाणं तिच्या कानावरती पडलेलं आहे, तर तिला खूप आवडतं आणि नेहमी तिला बघू शकता.
जा.
आणि कामंसुद्धा करत होते, ती मलाच हेल्प करत होते.
कपडे आले तुझे, कपडे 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 वगैरे.
जिथे तिथे ते समोरच होते झाडायला, कपडे वगैरे घडी करू लागायला, रॅकमध्ये ठेवायला, संपूर्ण असे कामं वगैरे ते करू लागत होते मला. आणि तिला खूप जास्त आवडतं असे कामं वगैरे करायला, तुम्ही बघू शकता. नंतर रॅकमधले संपूर्ण कपडे वगैरे लावून घेतलेले आहे आणि मिस्टूसुद्धा माझी हेल्प करत होते. नंतर मग तिला बाकीचे कामं करायचे होते, तर मला भांडे वगैरे माझे घासायचे होते तिकडे गेल्यानंतर.
गाऊन राहिलं तिने कामं करू लागले. तुम्ही बघू शकता खूप जास्त पाणी
आणि बघू शकता, सर्वात इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचं, खूप लकीली असणं म्हणजे एक मुलगी घरी असणं खूप जास्त लकी असतं. तर मी खूप जास्त लकी आहे. मला मुली खूप जास्त आवडतात, कारण अशाही चांगल्या असतात आणि खूप जास्त ऐकतात पण आणि आईसाठी हेल्पसुद्धा करतात.
चांगला पाहिजे का?
तर म्हणूनच सर्वांच्या घरी मुलगी असणं खूप जास्त आवश्यक आहे. आपल्याला हेल्प्स पण करतात आणि खूप सर्व याच्यामध्ये आपल्या आईवडिलांसाठी सुद्धा मुलगी ही एक छान असतं गिफ्ट, गॉड गिफ्ट असतं.
अरे इथे मार ना, जाते.
तर खूप सुंदर बघू शकता कामं वगैरे करत होते ती. मी जसे करत होते ना तसंच तिने बघितलं आहे मी कसे काम करते, तर ती पण तशीच भांडी वगैरे धुत होते बघू शकता. नंतर मग तिला सांगितलं की हे नेऊन ठेव म्हणून. नंतर मग बघू शकता तिने खूप सुंदर असे काम वगैरे करून घेतले. नंतर आई आशा आहे तिचं काम वगैरे करत होते. खूप जास्त लोड असतं आणि वातावरण बघू शकता बाहेरचं, 5 वाजलेले होते आणि इकडले वातावरण खूप सुंदर होतं. नंतर मग मिष्टूने झाडून वगैरे टाकलेला आहे. चायचा टाईम झालेला होता, तिच्या मामाला तिने चाय वगैरे दिला. नंतर तिने पण चाय वगैरे पिऊन घेतला आणि नंतर बाकी तिची फ्रेंड वगैरे आलेली होती, मग तिने खेळून घेतलं. आज होतं विनायक चतुर्थी. नंतर मला नैवेद्यासाठी पूजेसाठी नैवेद्य वगैरे काढायचे होते. आईला लाडू वगैरे करायचे होते, तिने लाडू वगैरे करून घेतले. मी बाकीचा स्वयंपाक वगैरे आवरून घेतला. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला प्लीज नक्की सांगा. I hope की तुम्हीसुद्धा आज छान पद्धतीने पार पाडला असेल दिवस.